वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. आज पुन्हा आपलं स्वागत आहे माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये आणि आपण आलो आहोत बाईकडे. आज येण्याचं कारण असं आहे की आज तुम्हाला दाखवणार आहे बाईचं आणि बाई स्वतः काम करते का नाही करते हे तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया.
मैं जानता हूं आपको कितनी दिक्कतें आई हैं.
देता आणि भाकरी करता. ह्या अंगठ परातीत घालतात, ह्याची माती ह्याच्यात पडते. हितवर माझ्यापाशी <laughs> खोड आहे माझ्या.
आता आपण बघणार आहोत बाईच्या हातची भाकर कशी बनते ते. मीठ टाकलेले, पीठ घेतलंय, त्याच्यानंतर त्याच्यात मीठ टाकलंय बाईने. आता भाकर टाकणार आहे. जिथे बाई राहते. बघा, झाली भाकर तयार. एवढ्या लवकर आजकालच्या पोरींना पण भाकर टाकता यायची नाही. तुम्ही
दाखवा, मी दाखवते.
दाखवा बाई. बाई, याच्यामध्ये उडीद मिक्स केलेलं आहे का? बघा, मी ओळखलं, उडीद मिक्स आहे या भाकरमध्ये. उडीद कशामुळे बाई?
गोड लागत.
हे बघा, अंगणवाडीत चाललेले आहेत. ही भावाची बारकी मुलगी आहे माझ्या छोटी. कहाँ जा रही मम्मू?
नाही ना, अंगणवाडी.
अंगलवाड़ी.
हाँ.
एक बार बोल, कहाँ जा रही?
अंगणवाड़ी में.
अंगलवाड़ी में?
हाँ.
ओके, अच्छा, इधर इधर मुंह करके बोल, पापा को लाइक करे.
पापा को लाइक करे.
शेयर करे.
शेयर करे.
सब्सक्राइब करे. सब्सक्राइब करे. चलो जा.
आ जाओगे.
हाँ.
Once more! Once more! Once more!
चला, thank you, bye.